तर नमस्कार मंडळींनो, मजेत ना? मी Nandu Parab. आजच्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आता आज आमचा आठवडी बाजार, त्याच्यासाठी मी चालले फाट्यावर. तर चला मग मी तुमका डायरेक्ट फाट्यावर जाऊन भेटते. तर तितक्यात मी इले दुकानात, तर दुकानात बघितले तर तोपर्यंत गर्दी नव्हती. बघितले तर आई वडे सोड होती. तितक्यात बघते तर काय बाजारात तोपर्यंत गर्दी नव्हती. मग थोड्या वेळ म्हटले काय चला तोपर्यंत बाजारात जाऊन येऊया. कशाक तर मग दुकानात गर्दी आली तर काय हालाक गावाचा नाही. त्याच्यासाठी तुमका देखोसाठी मी इले बाजारात. बाजारात इले तर बघते काय तोपर्यंत गर्दी नव्हती, सगळे दुकानदार बसान होते. तर कोणाकोणाकडेच फक्त गर्दी होती. तर पुढे येऊन बघते तर काय रक्षाबंधन जवळ म्हणून भावान आणलेला राखी. ते राखी बघितले तर भारी भारी होते आणि बघितले आणि शेंगे घेऊ की तितक्यात मी घेतले शेंगे आणि मी म्हटलं पुढे येऊ दुकानात येऊ वाटेक लागले. तो एक असो एक झलक म्हणून व्हिडिओ काढले. व्हिडिओ काढले आणि तितक्यात इले मी दुकानात. दुकानात येऊन बघते तर काय सतो खाऊ गेले वडापाव. तर वडापाव खाले, त्यांच्यावर गजेले मारले आणि व्हिडिओ संपवले. तर जर काय व्हिडिओ आवडलं होतं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.